नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
दरवर्षीप्रमाणे याही वर्षी या गावची यात्रा मोठ्या उत्साहात संपन्न झाली. रायगड जिल्हा, पेण तालुका, खारपाडा आई सीमादेवी पालखी उत्सव सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. छत्रपती शिवाजी महाराजांनी घोषणा करून स्वराज्याची राजधानीसाठी रायगडची निवड केली. याच रायगड जिल्ह्यातील पेण तालुका खारपाडा गावची रक्षण करता आई सीमा देवीची यात्रा दरवर्षीप्रमाणे यावर्षी पेण तालुक्यातील खारपाडा गावात मोठ्या उत्साहात आणि थाटामाटात साजरा झाला. आई सीमादेवी मातेचे मंदिर पाताळगंगा नदी तीरावर खारपाडा गावाच्या पश्चिम दिशेस वसलेले आहे. पूर्वी येथे 200 ते 300 वर्षापूर्वीचे जुने मोठे पाल्याचे झाड होते. अशी संत कथा सांगितली जाते की रावे गावची रायबा देवी आणि साई गावची भवानी माता या सीमादेवी मातेच्या बहिणी आहेत आणि बहिरी देव आईचा भाऊ. दरवर्षी चैत्र अमावास्येच्या आदल्या दिवशी हा पालखी सोहळा आयोजित केला जातो. प्रत्येक जण अंगणात रांगोळी काढतात. सर्व खारपाडा गाव स्वच्छ आणि सुशोभित होते. नदीवरील मंदिरात विधिवत पूजा होते. तदनंतर श्री सत्यनारायणाची महापूजा केली जाते. आई सीमादेवीच्या दर्शनासाठी येणाऱ्या भाविक भक्तांसाठी तीर्थप्रसाद तसेच महाप्रसादाचे आयोजन करण्यात येते. पालखीचे मानकरी श्री संजय नारायण घरत, श्री नितीन नारायण घरत यांच्या घरी परंपरागत पद्धतीने देवीचा मुकुट असतो. त्याची पूजा अर्चा वर्षभर ते करत असतात. पालखी सोहळ्याच्या दिवशी आई सीमादेवीचा मुकुट पालखीत बसवून पाताळगंगा नदी काठावर असलेले मंदिरात नेऊन विधिवत पूजन करून आरती घेऊन नंतर पूर्ण गावात चेरोबा मंदिर, होळीचा होम, गावदेवी मंदिर, वरची आळी, हनुमान मंदिर, आंदेश्वर गल्ली असा संपूर्ण गावात डीजे आणि बँडवर वाजत गाजत नाचत सीमादेवी माते की जय, आई माऊलीचा उदो उदो या घोषणांनी अख्खा परिसर दुमदुमून जातो. आकर्षक फटाक्यांची आतषबाजी करत आगरी कोळी टोपी, लंगोट, आगरी कोळी पारंपरिक वेशभूषा परिधान करून सर्वजण नाच गाण्यात दंग होऊन पालखी श्री संजय नारायण घरत पालखीवाले यांच्या घरातून संध्याकाळी 7 वाजता निघते. तेथून ती नदीवरील आई सीमादेवीचे मंदिर ते संपूर्ण खारपाडा गावात रात्रभर फिरवून सकाळी 10 वाजेपर्यंत गावात पालखीवाले यांच्या घरी माघारी आणली जाते. नंतर आरती घेऊन या पालखी सोहळ्याची सांगता होते. आई सीमादेवी पालखी सोहळ्यामध्ये लहान थोर, महिला, पुरुष, तरुण वर्ग सर्वजण देहभान विसरून भक्तीच्या सागरात न्हाऊन निघतात. इंडिया न्यूज 28 पुणे विभाग प्रमुख दिलीप गायकवाड.